करताना मला अतिशय आनंद होत आहे. आमच्या ज्येष्ठ नागरिक सेवानिवृत्तांच्या संघटनेविषयी आपणास आस्था आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. आपले राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि जनसेवेतील अमूल्य योगदान लक्षात घेऊन आम्ही आपणास एक गौरवपत्र अर्पण करीत आहोत. आपण त्याचा स्वीकार करावा अशी आपणास नम्र विनंती. आपण समाजकारणात दाखवलेली कर्तव्य तत्परता, जनहिताबद्दल आपली वचनबद्धता आणि यामुळे आपण बुलढाणा जिल्ह्याच्या सर्वसामान्य जनतेचे आशास्थान बनला आहात. आदरणीय संजय भाऊ, आपले नेतृत्व हे लेख लोकभिमुख आहे. आपली गती, मान कार्यशैली आणि सडेतोड वक्तृत्व यामुळे जनमानसावर आपला कार्यपद्धतीचा ठसठशीत मुद्रा उमटलेली आहे. लोकांच्या आशा आकांक्षाचे जाण, त्यांच्या समस्या सोडवण्याची तळमळ व आपल्या प्रशासनावर असलेली पकड आणि आपल्या कामाचा हुरूप, तात्काळ निर्णय घेऊन हातोटी यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आपली ओळख निर्माण झालेली आहे. समाजातील शिक्षक, कामगार, डॉक्टर, सेवक, सेवानिवृत्त कर्मचारी आणि निरनिराळ्या संप्रदायाचे अनुयायी यांच्या समस्या आपण जाणून घेतात. तसेच या सर्वांना आपण विश्वासात घेऊन तत्परतेने सोडवण्याचा प्रयत्न करीत असतात. त्यामुळे आपल्या नेतृत्वाला जनाधार प्राप्त झालेला आहे, यात मुळीच शंका नाही. प्रिय संजू भाऊ, शहरात आणि मतदार क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सण, उत्सव आणि लोकोत्सव, राष्ट्रीय समारंभ साजरे करण्यात आपला नेहमी पुढाकार असतो. या कार्यक्रमात शिस्त, स्वच्छता, सर्वांना सहभागी करून घेण्यावर आपला भर असतो आणि त्यामुळे आपले नेतृत्व हे सर्वसमावेशक आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी माणसं आणि कार्यकर्ते यांचा आपण प्रेरणास्थान आहात. म्हणून समाजातील सर्व घटकांचे, कष्टकऱ्यांचे आपण आधारवड आहात. या संदर्भात आम्हाला आम्हाला रास्त अभिमान आहे. आपल्या सेवानिवृत्त संघटनेला कार्यालयासाठी सुसज्ज खोली आणि मीटिंग हॉल उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही आपले अखंड ऋणी आहोत. आपण आम्हाला दिलेला शब्द त्यातून केला त्याबद्दल बोले तैसा चाले, त्याची वंदावी पावले अशी आपली वृत्ती असल्याचे स्पष्ट झालेले आहे. आपण अनेक जनहिताची लोकोपयोगी कामे आस्थेने आणि तळमळतेने करीत आहात. शासकीय कामाच्या बाबतीत वेळोवेळी लाखांच्या नव्हे तर कोटीच्या रकमेचे अनुदान सहसा राज्य सरकारकडून खेचून आणले. सुंदर, आकर्षक आणि निराळ्या महापुरुषांच्या पुतळ्यांनी अलंकृत झालेला बुलढाणा शहर आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखले जात आहे. इतिहास याची निश्चित नोंद घेईल याची आम्हाला खात्री आहे. आपल्या कामाचा आवक आणि पद्धती निश्चितच वेगळी आहे असून इतरांसाठी दीपस्तंभाप्रमाणे आपले प्रत्येक कार्य सदैव प्रेरणादायी राहील आणि आपल्या या कार्यकर्तृत्वातून दमदार, तडफदार आमदार म्हणून आगळी वेगळी लौकिकता प्राप्त केलेली आहे. आपणास निरोगी दीर्घायुष्य लाभो ही विधात्याच्या चरणी विशेष प्रार्थना. हे सन्मानपत्र यांनी तयार केलं असे आमचे प्राचार्य Sapkal sir, doctor Kanadje, doctor Kisanrao Wagh हे विशेष महत्त्वाचं योगदान या ठिकाणी आहे. आणि या संदर्भात मी सर्वांना आणि आपल्याला धन्यवाद देतो. Thank you.
V Sapkal sir, माननीय तेजराव सावळे यांच्या वतीनं संजय सुद्धा त्यांना त्या ठिकाणी देण्यात आहे. मानपत्राचा सारांश म्हणजेच विकास म्हणजे फक्त संजय भाऊ, हे या ठिकाणी आपल्याला कळालं असेल की बुलढाणा शहराचा कायापालट फक्त शहराचाच नव्हे तर पूर्ण मतदारसंघाचा कायापालट, आणि हे सर्व श्रेय राज.